या ठिकाणी
राजा, जय भवानी, जय भवानी. आज आपल्या सर्वांच्या समोर उभं राहून नेमकं काय बोलावं हा माझ्यासारख्याला प्रश्न पडतोय. आपण जे प्रेम दाखवलंय या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्व एकत्र आज जमलाय आणि आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्या तुळजापूरचा जो कायापालट होतोय त्यासाठी आपण सर्व आवर्जून आला, त्याबद्दल मी सुरुवातीलाच मनापासून आभार व्यक्त करतो. आपले लाडके नेते, महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच आदरणीय नेतेगण, आपले सर्व आदरणीय महंत, उपस्थित सर्व सन्माननीय नेतेगण, सर्व सन्माननीय भगिनी, बंधू आणि माझ्या युवक मित्रांनो, बराच वेळ झालेला आहे आणि अजून एक बावनकुळे साहेबांचा कार्यक्रम आहे. खरं तर एवढा मोठा नेता आज आवर्जून आपल्यामध्ये आलाय, त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने परत एकदा मी मनापासून स्वागत करतो. आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. साहेब आले, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जनता दरबार होता, हजारो लोक आले होते. प्रत्येकाला भेटून साहेबांनी निवेदन स्वीकारलं, सही केली आणि योग्य ती कारवाई न्याय देण्याची त्या सर्व लोकांसाठी ते करणार आहेत. नंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक झाली. महसूल मंत्री झाल्यापासून जे महत्वाचे निर्णय बावनकुळे साहेबांनी घेतले त्याचा आपल्यापैकी प्रत्येकाला प्रचंड फायदा होणार आहे. राज्यातल्या प्रत्येक नागरिकाला प्रचंड फायदा होणार आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी राज्यभर केलेलं काम आम्हाला अजूनही प्रेरणा देतं. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मला मनापासून आभार व्यक्त करायचे, कारण जे काही आपण आता धाराशिवमध्ये करू शकलो हे केवळ त्यांनी दिलेल्या ताकदीमुळे आहे. आपल्या तुळजापूरचा विकास असेल, कृष्णा खोऱ्याचं पाणी असेल, रेल्वेचा विषय असेल, वेगवेगळे मोठे प्रकल्प आता आपण जे हाती घेतले ते त्यांनी दिलेल्या ताकदीमुळे आहे. आपले दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांची देखील आपल्याला खंबीर साथ आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, दोन मुद्दे मला आपल्यासमोर मांडायचे, आवर्जून आपल्याला मला सांगायचे. एकवीस वर्षापूर्वी दोन हजार चार साली राज्यमंत्री म्हणून मी पहिल्यांदा दर्शन घ्यायला आलो होतो, आईचं दर्शन घ्यायला आलो होतो. आणि दर्शन घेतल्यानंतर मला काय सुचलं माहित नाही, सर्व अधिकारी बरोबर होते, जिल्हाधिकारी होते. मी म्हटलं की मला पूर्ण परिसर बघायचा आहे. एकवीस वर्षापूर्वी दोन हजार चार साली साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात पूर्ण तो परिसर बघितला आणि मला वाटलं की आईच्या मंदिराच्या बाबतीमध्ये आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. विकास आराखडा तेव्हा तयार करायला लावला आणि दोन हजार पाच साली तो जो विकास आराखडा आहे त्याचं सादरीकरण मंत्रालयामध्ये मी केलं.
कसं भाग्य असतं बघा, आपल्या सर्वांवरती केवढी मोठी आता जबाबदारी आलेली आहे. एकवीस वर्षापूर्वी मनामध्ये जे आलं होतं, जे करण्याची मनापासून इच्छा होती, ते करण्याची आता आपल्या सर्वांना मिळून संधी मिळालेली आहे. आईचं ऋण मी तर कधीच फेडू शकत नाही, परंतु आपल्या सर्वांच्या साथीने आपल्याला आपल्या मंदिराचा, परिसराचा, आपल्या तुळजापूरचा कायापालट करायचा आहे. कायापालट म्हणजे काय, तर आता जे दीड कोटी भाविक दरवर्षी आपल्याकडे येतात ते पुढच्या काही वर्षामध्ये तीन कोटी व्हायला हवे, त्याच्या पुढच्या पाच दहा वर्षामध्ये पाच कोटीपर्यंत व्हायला हवे. आणि मग जेव्हा भाविकांची संख्या एवढ्या प्रचंड प्रमाणात वाढेल तेव्हा स्वाभाविकच आहे की आपल्या तुळजापूरचा कायापालट होईल, इथे राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा आर्थिक कायापालट होईल. आणि हा विषय जो आहे तो आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दोन हजार चौदा मध्ये आपल्या तुळजापूरमध्ये येऊनच मांडला होता. रेल्वेचं बोलले होते, रेल्वे जोडल्यानंतर तुळजापूरचा आर्थिक विकास होईल, इथल्या लोकांना प्रचंड त्याचा फायदा होईल, हे आदरणीय मोदी साहेब बोलले होते. आपले आदरणीय अमित शाह साहेब आले होते एकोणीस मध्ये, त्यांनी आपल्याला शब्द दिला की आपलं तुळजापूर हे वैश्विक स्तराचं धार्मिक पर्यटन स्थळ करू म्हणून. आणि आता आपल्याला ती संधी उपलब्ध झालेली आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रचंड बदल आता होणार आहे. तुम्हाला मला आईचा आशीर्वाद आहे, प्रत्येक येणाऱ्या भाविकाला देखील आईचा आशीर्वाद मिळावा, इथे सहजपणे योग्य पद्धतीने त्याचं दर्शन व्हावं, आईचं दर्शन घेऊन त्याला ऊर्जा मिळावी, काम करायला प्रेरणा मिळावी, आशीर्वाद मिळावा, या अनुषंगाने आपण सर्वजण मिळून आता प्रयत्न करण्याची गरज आहे. कायापालट करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना आई आशीर्वाद देते, त्याचा एकशे आठ फीटचा पुतळा आपण करतोय. हे सर्व जे करतोय त्याच्या माध्यमातून येणारा भाविक जो आहे तो दोन दिवस जास्त तुळजापूरला राहील, इथल्या अर्थकारणाला चालना मिळेल, यासाठी हे सर्व आपण करतोय. समजून घेऊन आपण सर्वांनी देखील या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची गरज आहे. काही लोक थोडा वेगळा विषय मांडतात, त्यांनाही या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला विनंती करायची आहे की काम चाललंय ते आईचं चाललंय, कोणाचं वैयक्तिक काम नाहीये. त्यामुळे तुम्ही काहीतरी चुकीचं बोलून, काहीतरी खोटं बोलून कृपया काही वेगळं करू नका. ही मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करायची आहे. कुठली अडचण वाटली, प्रत्येक अडचण सोडवण्यासाठी आपलं सरकार सक्षम आहे.
कुठली अडचण असली ती सोडवायला आम्ही कटिबद्ध आहोत, परंतु आपल्या सर्वांची साथ देखील अतिशय महत्वाची आहे. आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे प्रेम दाखवलं ते मी कधीच जन्मात विसरू शकणार नाही. आपण सर्वांनी असंच माझ्यावरती विश्वास ठेवून या पूर्ण प्रक्रियेमध्ये, कामामध्ये सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व सन्माननीय जे अतिथी आहेत ते आवर्जून आज या कार्यक्रमासाठी आले त्याबद्दल देखील मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फाडून वर आई राजा नाही, हा तुळजापूरचा आवाज पूर्ण महाराष्ट्रात गुंजला पाहिजे. आई राजा, आई राजा, सदानंदीचा, सदानंदीचा जय भवानी. तुळजापूरचा आवाज संपूर्ण महाराष्ट्राला आज कळायला पाहिजे की आई भवानीचा महाराष्ट्राला आशीर्वाद होतो आहे. जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. आज या अत्यंत भावनात्मक सत्कार समारंभाला उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि महाराष्ट्र विधिमंडळातले सर्वात कर्तव्यदक्ष आमदार माननीय राणा जगजितसिंग पाटीलजी, आमच्या बहिणी अर्चनाताई पाटीलजी, सुजित सिंग ठाकूरजी, राजेंद्र राऊतजी, संजय कोडगेजी, दत्ताभाऊ कुलकर्णीजी, विनोद गंगनेजी, सचिन रोटकरी रोटकरीजी, आनंदजी खतडे, सुहासजी गायकवाड, शांतारामजी पेंदे, विशालजी छत्रे, बाळासाहेब शामराज, बाळासाहेब शिंदे, गुणवंतजी व्यवहारे, ॲडव्होकेट सुनील पाटील, महंत बापूजी बुवा, महंत भवानी नाथजी, महंत ईश्वर गिरीजी, महंत किरोजी बुवा, महंत व्यंकट अरण्यजी, आशिष सोनटक्केजी, सर्व पुजारी मंडळ अध्यक्ष सज्जनजी साळुंके, माननीय नितीन काळेजी, राशीदराजे निंबाळकरजी आणि मी तुमचा सर्वांना नतमस्तक होतो की तुम्ही आदरणीय राणा जगजित सिंगजी या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचा सन्मान तुळजाकर तुळजापूरवासियांनी, आमच्या सर्व बहिणी भावांनी या ठिकाणी आयोजित केला. खरं तर या सत्कारातनं मला असं वाटलं की आई जगदंबा तुळजा भवानीनी या कार्याकरताच राणा जगजित सिंगचा जन्म दिला आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आपण सर्वांनी त्यांचा सत्कार केला आहे. खरं तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी बसली आहे. हिंदवी स्वराज्याचे प्रेरणास्थान आपली आई तुळजाभवानी आहे आणि महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या वतीने राणा जगजित सिंगजी, मी आई भवानीला नतमस्तक होतो की या ठिकाणी आपण या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण बघितलं की महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी चौंडीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या संपूर्ण तुळजाभवानीच्या विकास आराखड्याला मंजुरी दिली, त्या घटनेचा साक्षीदार मी आहे आणि मला अभिमान या गोष्टीचा आहे की माननीय राणा जगजित सिंगजी आपला सन्मान करण्याची संधी माझ्या नशिबात आली. खऱ्या अर्थाने मी आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्याला प्रचंड प्रचंड आई भवानी शक्ती देईल आणि आपल्याला उदंड आयुष्य देईल. आपलं आरोग्य आणि आपल्या परिवाराला खऱ्या अर्थाने या ठिकाणी हजार वर्ष जन्म मृत्यू प्रत्येकाला आहे, पण देव देश दर्शनाकरता, देव देश धर्माकरता जो व्यक्ती कार्य करतो तो व्यक्ती अमर राहतो. त्या व्यक्तीचं नाव जीवनभर जन्मोजन्मी हजारो वर्ष राहतं. खरं तर राणा जगजित सिंगजी, आपण जे देव देश धर्माकरता कार्य केलं हे कार्य हजारो वर्ष या ठिकाणी येणारा भाविक हा कधीतरी म्हणेल की या ठिकाणी राणा जगजित सिंग सारखा एक व्यक्तिमत्व ज्यांनी आदरणीय देवेंद्र फडणवीसजींच्या सरकारकडनं या ठिकाणी हे वैभव उभं केलं, छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेलं कार्य या ठिकाणी उभं केलं. मी खरं तर तुळजापूरच्या सर्व मतदारांचे आभार मानतो, जनतेचे आभार मानतो की आपण राणा जगजित सिंग सारखा एक हिरा कार्यकर्ता महाराष्ट्राच्या विधिमंडळात आपण त्या ठिकाणी पाठवला. हे या ठिकाणी मी या ठिकाणी मनापासून आपले आभार मानतो, कारण मी सुद्धा आईचा भक्त आहे. माझ्याही गावात आई बसलेली आहे. आई महालक्ष्मी जगदंबेचा कोराडीच्या संस्थानात माझा जन्म झाला आहे आणि त्यामुळे मला माहिती आहे की आईनी जन्म दिल्याशिवाय, आईनी कार्य सोपवल्याशिवाय राणा जगजित सिंगजी तुम्ही जन्माला आले नाही आहे. हे कार्य तुमच्याच हाताने होणार होतं, म्हणूनच या ठिकाणी तुमचा जन्म या ठिकाणी झाला आहे. आपल्या आई तुळजा भवानीचं वैभव हे संपूर्ण जगामध्ये, भारतामध्ये प्रत्येक व्यक्तीपर्यंत गेलेलं आहे. ही दैवी शक्ती नाही आहे तर अगणित मनाचा आधार आहे. मराठी स्वाभिमान आणि सत्तेचा दीपस्तंभ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना जी भवानी तलवार देऊन स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद देणारी आपली माता तुळजा भवानी या ठिकाणी आपल्याला सतत तुम्हाला मला प्रेरणा देते आहे. आणि म्हणून जय भवानी जय शिवाजी ही घोषणा नसून तुमचा माझा हिंदुत्वाचा हा श्वास आहे. बंधू भगिनींनो, हा हिंदुत्वाचा श्वास आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुळजापूर जे माननीय अमितभाई शहानीजींनी म्हटलं आहे, तुळजापूर असं वैभवस्थान आहे जे संपूर्ण जगामध्ये या वैभवस्थानाला आपण किती नशीबवान आहोत. मी किती नशीबवान या ठिकाणी मला भाषण द्यायला मिळत आहे. तुम्ही किती नशीबवान या ठिकाणी या ठिकाणी या सन्मानाला बसलेले आहेत. किती नशीबवान राणा जगजित सिंग आहे, त्यांच्या हस्ते कार्य होत आहे. राणा जगजित सिंगजी जन्म येतील जन्म जातील, पण एवढं मोठं कार्य हे कधीच होऊ शकत नाही. खऱ्या अर्थाने तुमच्या कार्याला महाराष्ट्राचा सलाम आहे आणि आमच्या सर्वांचा सलाम आहे. आमच्या वहिनी, तुम्हाला आमचा सलाम आहे. खरं तर महाराष्ट्राची आध्यात्मिक मानसिक ताकद, शौर्याच्या प्रेरणाचं नाव आणि इतिहासामध्ये आपल्या तुळजा भवानीचं आहे. खरं म्हणजे आई तुळजा भवानी मंदिराचा विकास आपण कोण करणारे आहोत? आपण कोण आहोत? आईने जन्म दिला आपल्याला, आणि पण हे भाग्य जे आहे ते आई भवानीच्या सेवेतनं हे आपल्याला मिळत आहे. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी एक कर्तृत्ववान, कर्तव्यदक्ष, खऱ्या अर्थाने अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीसजीच्या हृदयामध्ये सर्वात महत्वाचं स्थान कुणाचं आहे तर राणा जगजित सिंगाचं आहे. खऱ्या अर्थाने मला अभिमान आहे राणाजी, जेव्हा मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं मागच्या मंत्रिमंडळ मागच्या सरकारच्या काळामध्ये दोन हजार चौदा एकोणीसच्या काळात नंतरही मी पक्षाचा अध्यक्ष झाल्यावर आणि आताही सांगितलं की महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट काम करणारे विधानसभेचे आमदार कोण आहेत, मला अभिमानानं आई तुळजाभवानी तुळजाभवानीच्या साक्षीने मी सांगतोय, महाराष्ट्रातल्या पहिल्या दहा आमदारामध्ये माननीय राणा जगजित सिंगजी यांचा क्रमांक हा याकरता लागतो की केवळ हा विकास आध्यात्मिक, सांस्कृतिक, धार्मिक, समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाचा विकास, समाजाच्या गरीब माणसाच्या कल्याणाचा विचार करणारं नेतृत्व हे राणा जगजित सिंगजी आहे. समाजाचा दुःख आपलं दुःख समजणारा व्यक्ती राणा जगजित सिंगजी आहे. मी बघितलं, मी चोवीस वर्ष झाले आमदार आहे.
मी जेवढं काम करू शकलो नाही त्यापेक्षा जास्त काम राणा जगजित सिंगजींनी करून दाखवलं. आज या ठिकाणी मी हे सांगू शकतो, त्यांनी या तुळजापूरच्या विधानसभेकरता, या धाराशिव जिल्ह्याच्या विकासाकरता जसं माननीय देवेंद्र फडणवीसजींनी हा निर्णय घेतला, विकसित महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस, विकसित महाराष्ट्र दोन हजार पस्तीस, विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस हा कसा असला पाहिजे, तर देशातला सर्वोत्तम राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र असला पाहिजे. हा संकल्प देवेंद्र फडणवीसजींनी केला. आणि मला अभिमानाने सांगायचं आहे, या महाराष्ट्रातला सर्वात उत्कृष्ट जिल्हा धाराशिव असला पाहिजे, तो विकसित धाराशिव असला पाहिजे. हा संकल्प राणा जगजित सिंगजी आपण केला. मी अभिमानाने सांगतो व्यासपीठाला, जे एकतीस प्रकल्पावर तुम्ही काम करता आहे, एकतीस प्रकल्प तुम्ही जे साकारणार आहात, एकतीस प्रकल्पाची यादी मी बघितली आहे. राणा जगजित सिंगजी आपण ती बनवलेली आहे. मी दाव्याने सांगू शकतो, दोन हजार पस्तीस पर्यंत धाराशिवमध्ये एकही मुलगा मुलगी बेरोजगार दिसणार नाही. इतका मोठा संकल्प, इतका मोठा संकल्प राणा जगजित सिंगजी आपण या ठिकाणी केला आहे. आणि म्हणून खरं तर या ठिकाणी आपल्या सर्वांना आज मला अभिमान वाटतो, एक राणा जगजित सिंग सारखा एक कार्यकर्ता आपल्या भागाचा आमदार म्हणून आपल्या सेवेमध्ये काम करतोय. राणा जगजित सिंगजींना मी मागच्या चोवीस वर्षापासून ओळखतो. ते राज्याचे मदत पुनर्वसन राज्यमंत्री असताना माझ्या विधानसभेत आले होते आणि त्यांनी माझ्या मिहान प्रकल्पाच्या एका पुनर्वसनाचा प्रश्न, ते राज्यमंत्री होते, मी आमदार होतो, ते राज्यमंत्री होते, मी आमदार होतो. मला अभिमान आहे, जेव्हा ते आमच्या प्रकल्पाच्या आंदोलनाला आले होते, शेतकरी उपोषणावर बसले होते, राणा जगजित सिंगजी आले राज्यमंत्री म्हणून, त्यांनी ते निवेदन घेतलं. आणि राणा जगजित सिंगजी तुम्हाला आठवत नाही, मिहान प्रकल्प जो नागपूरला झाला त्या प्रकल्पाच्या प्रकल्पग्रस्तांना जो न्याय मिळाला होता, तुम्ही जर त्या आंदोलनाला आले नसते तो त्या मिळाला नसता. तेव्हा विलासराव देशमुखांचं सरकार होतं. आणि मला अभिमान आहे, एकवीस वर्षापूर्वीची घटना तुम्ही सांगितली. एकवीस वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही स्वर्गीय विलासराव देशमुखजी समोर हा विकास आराखडा मांडला होता, मला या ठिकाणी कुणावर टीका करायची नाही आहे, तो अधिकार मला नाही आहे. पण आई महालक्ष्मी जगदंबेनी, आई तुळजा भवानी तुम्हाला एवढी शक्ती दिली की स्वर्गीय विलासराव देशमुखापासूनचा हा जो कार्यकाळ आहे, शेवटी देवेंद्र फडणवीसजींना मुख्यमंत्री व्हावं लागलं आणि तुम्हाला आमदार व्हावं लागलं. निश्चितपणे या दोघांच्याही जोडीने आज या ठिकाणी आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे, अजितदादा पवारजीच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने या विकासाला सुरुवात झाली आहे. आणि मी जेव्हा या विकासाला बघितला, मी जेव्हा चौंडीच्या सभेमध्ये, चौंडीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जेव्हा आमच्या अधिकाऱ्यांनी देवेंद्र जी समोर हे प्रेझेंटेशन केलं, या आराखड्याचे तेराशे पंच्याऐंशी कोटी रुपये आणि पुन्हा त्या ठिकाणी वाढणार आहेत, हे जेव्हा प्रेझेंटेशन केलं तेव्हा मंत्रिमंडळ, या राज्यातलं पूर्ण मंत्रिमंडळ, एकनाथ शिंदे, अजित पवार, आम्ही सर्व बसलो होतो. आमच्या अंगावर शहारे येतील इतकं सुंदर काम, इतकं सुंदर कार्य या ठिकाणी या ठिकाणी त्या ठिकाणी करण्याचा योजना या ठिकाणी तयार झाली. खरं तर राणा जगजित सिंगजी, तुम्ही फार नशीबवान आहेत की तुम्हाला तुळजापूरचा आमदार होता. आणि मी तुम्हाला एकच सांगतो, खरं तर या ठिकाणी आपल्या अध्यक्ष म्हणून मी म्हटलं रोशनी हा तिकडे त्यांनी म्हटलं मंत्रिमंडळामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसजींनी राणा जगजितसिंगजींचा त्या ठिकाणी समावेश केला पाहिजे. आई तुळजा भवानीला सांगायची गरज नाही, आई तुळजा भवानी देवेंद्रजीला सांगणार आहे की आमचा जो पुत्र आहे राणा जगजित सिंगजी यांना या ठिकाणी या ठिकाणी मंत्रिमंडळात त्या ठिकाणी समावेश झाला पाहिजे. आई तुळजा भवानीचाच आशीर्वाद मिळणार आहे, आई तुळजा भवानीचाच आशीर्वाद मिळणार आहे. आणि आमच्या देवेंद्र असे नेते आहेत, खऱ्या अर्थाने काम करणार आहे, कार्यकर्त्यांना मोठा केल्याशिवाय आम्ही राहत नाही. माननीय देवेंद्र यांचा हा शब्द या ठिकाणी पक्का आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल, राणा जगजित सिंगजी जास्त वेळ घेणार नाही. आज या धाराशिवमध्ये या धाराशिवमध्ये ज्या पद्धतीने आज मी बघितलं, मी सकाळपासून या ठिकाणी आहे महसूल मंत्री म्हणून त्या ठिकाणी तुम्ही ज्या पद्धतीने या धाराशिवची तयारी केली आहे, समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाचे, शेतकऱ्याचे, शेतपुराचे पांधन रस्ते आपल्या सरकारने ठरवलं आहे, आपल्या सरकारने ठरवलं आहे. आमच्या अडीच कोटी लाडक्या बहिणी, आमच्या अडीच कोटी लाडक्या बहिणींना जे आम्ही वचन दिलं आहे, आम्ही या ठिकाणी दीड हजार तर देऊ, पण आमचं सरकार, आपलं सरकार जोपर्यंत आहे तोपर्यंत त्या ठिकाणी एकवीसशे रुपये महिना आमच्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी मिळणार आहे. आमच्या सरकारने ठरवलं आहे, देवेंद्र फडणवीस सरकारने ठरवलं आहे, पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना शेतामध्ये जो पंप आहे तो पंप तो पंप त्याला कोणत्याही पद्धतीचे विजेचं बिल येणार नाही. खऱ्या अर्थाने तो पंप शेतकऱ्याचा शेतामधला त्याला पाच वर्ष विजेचं बिल येणार नाही. ही देवेंद्र फडणवीस सरकारची घोषणा ही पूर्ण होणार आहे. आमच्या देवेंद्र फडणवीस सरकारने ठरवलं आहे की आमचा जो गरीब शेतकरी आहे, जो कर्जबाजारी आहे, धान्य शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार नाही, पण गरीब माणसाचं कर्ज शेतकऱ्यांचं माफ.